नमस्कार मित्रांनो, सरळ सेवा 2025 परीक्षेचे स्वरूप आणि गुणविभागणी आपण या ठिकाणी पाहतोय. या परीक्षेत साधारणतः 100 प्रश्न आणि 200 गुणांसाठी विचारले जातात. निगेटिव्ह मार्किंग नसते. प्रत्येक विषयाला समान असं महत्त्व या परीक्षेत दिले जात आहे, ज्याच्यामुळे सर्व विषयाचा संतुलित अभ्यास करणं आपल्याला गरजेचं होतं. त्यानंतर याच्यामध्ये असणारे विषय अंकगणित, बुद्धिमत्ता, व्याकरण, मराठी व्याकरण असेल, इंग्रजी व्याकरण, सामान्य ज्ञान या चार विषयाचा समावेश होत असतो. अंकगणित आणि बुद्धिमत्ता याच्यावरती जवळपास 25 प्रश्न विचारलेले असतात आणि 50 मार्कसाठी हा भाग असतो. त्याच्यानंतर मराठी हा सुद्धा याच्यात 25 प्रश्न विचारलेले असतात आणि 50 गुणांसाठी असतात. तसंच त्याच पद्धतीनं इंग्रजी आणि सामान्य विज्ञानसाठी सुद्धा सेम पॅटर्न आहे की 25 गुण आणि 50 मार्क. त्याच्यानंतर मराठी व्याकरणामध्ये जर आपल्याला चांगले मार्क मिळायचे असेल तर त्यासाठी व्याकरण, शब्दसंग्रह आणि म्हणी यावर विशेष लक्ष द्यावं लागतं. व्याकरणावरती जवळपास 15 ते 17 प्रश्न अपेक्षित असतात. त्याच्यानंतर शब्दसंग्रहावरती 5 ते 6 प्रश्न अपेक्षित असतात आणि आकलनवरती जवळपास 2 ते 4 प्रश्न अपेक्षित असतात. त्याच्यानंतर याच्यात मराठीमध्ये महत्त्वाचे घटक कोणकोणते, तर वर्णमाला, संधी, शब्दाच्या जाती, लिंग, वचन आणि विभक्ती, सोबतच काळ, प्रयोग, समास, अलंकार, वाक्प्रचार आणि म्हणी या सुद्धा तेवढ्याच महत्त्वाच्या आहेत. त्याच्यानंतर समानार्थी व विरुद्धार्थी शब्द, शब्दसमूहातील एक शब्द आणि उतारा वाचन आणि आकलन हे सुद्धा आपल्याला मराठी विषयात अभ्यासणं गरजेचं असतं. त्याच्यानंतर इंग्रजी व्याकरणामध्ये व्होकॅब्युलरी आणि रीडिंग कम्प्रेशनचा नियमित सराव करणे हे सगळ्यात मेन पार्ट आहे या ठिकाणी. त्याच्यानंतर ग्रामरवरती जवळपास सेम मराठीसारखं की याच्यात 15 ते 17 प्रश्न अपेक्षित असतात. व्होकॅब्युलरीवरती 6 ते 7 प्रश्न अपेक्षित आहे आणि कम्प्रेशनचा जो भाग आहे की आकलन ज्याला आपण म्हणत असतो त्याच्यावरती 2 ते 4 प्रश्न अपेक्षित असतात. आता इंग्रजीमध्ये कोणकोणता पार्ट आपण जास्त फोकसमध्ये घेतला पाहिजे, तर त्यासाठी पार्ट ऑफ स्पीच असेल, टेन्स असेल, आर्टिकल किंवा प्रिपोजिशन असेल त्या भागावरती आपलं विशेष लक्ष पाहिजे. त्याच्यानंतर व्हॉइस अँड स्पीच, त्याला ॲक्टिव्हचं पॅसिव्हमध्ये करता आलं पाहिजे, पॅसिव्हचं ॲक्टिव्हमध्ये करता आलं पाहिजे. तसंच सेम डायरेक्ट आणि इनडायरेक्ट सुद्धा आपल्याला एखादं सेंटेन्स दिलेलं असेल तर त्याला डायरेक्ट पासून इनडायरेक्ट करता आलं पाहिजे किंवा इनडायरेक्ट पासून डायरेक्ट करता आलं पाहिजे. तर हा सुद्धा व्हॉइस अँड स्पीचचा पार्ट आपल्याला आला पाहिजे. त्याच्यासोबत आपल्याला दररोज व्होकॅबलरीमध्ये सिनोनिम्स असेल, अँटोनिम्स असेल, इडियम आणि फ्रेजेस हे आपल्याला दररोज रीड करावे लागतील. हे सगळ्यात महत्त्वाचे आहे, कारण की हे रिपीट रिपीट होत असतात इडियम आणि फ्रेजेस. त्याच्यामुळे व्होकॅबलरीचा हा पार्ट आपल्याला कंटिन्युअस करणे गरजेचे. त्याच्यानंतर दररोज न्यूज पेपर रीडिंग जर आपण केलं तर कम्प्रेशन ऑफ पॅसेज आपलं चांगलं होत असतं. म्हणून दररोज काहीतरी एक पॅसेज इंग्रजीचा वाचला गेला पाहिजे आणि त्याचं आकलन सुद्धा आपल्याला जमलं पाहिजे. त्याच्यानंतर सामान्य ज्ञान. सामान्य ज्ञानवरती विशेष करून महाराष्ट्राचा विशेष संदर्भ, ज्याच्यात महाराष्ट्राच्या रिलेटेड काही भाग असेल त्याच्यावरती जास्तीत जास्त भर या पेपरमध्ये दिलेला असतो. त्याच्यानंतर चालू घडामोडी असतील किंवा मूलभूत विज्ञान ज्याला असेल 5वी ते 10वी मधलं, तर या विषयावरती सुद्धा जास्त भर दिला जातो. त्याच्यानंतर आता जर आपण याचं वेटेज पाहिलं तर कसं कशा पद्धतीने येतं, इतिहास भूगोलला जवळपास 10 ते 11 प्रश्न अपेक्षित असतात. राज्यघटना आणि पंचायत राजला जवळपास 6 ते 7 प्रश्न किंवा 5 ते 7 प्रश्न अपेक्षित असतात. विज्ञानाला सुद्धा 4 ते 5 किंवा 6 पर्यंत मॅक्झिमम प्रश्न विचारू शकतात आणि चालू घडामोडीला 5 ते 7 प्रश्न अपेक्षित असतात. थोडंफार वेटेज कमी जास्त होऊ शकतं, असं नाही की फिक्स एवढेच प्रश्न याच्यातून येतील, कमी जास्त प्रमाणात होऊ शकतं. त्याच्यानंतर महत्त्वाचे विभाग कोणकोणते, तर इतिहासामध्ये काय आपण अभ्यासणार आहे, तर आधुनिक भारताचा इतिहास आपण बघणार आहे. त्याच्यानंतर महाराष्ट्राचा इतिहास फोकसमध्ये जास्त असला पाहिजे. त्याच्यानंतर भूगोल, भूगोलमध्ये भारताचा भूगोल तर घ्यायचाच आहे, पण जास्त फोकस महाराष्ट्राच्या भूगोलवरती करायचा आहे. त्याच्यानंतर राज्यघटना, भारताची राज्यघटना आणि पंचायत राज याच्यावरती आपल्याला कलम आणि काही नवीन अमेंडमेंट झालेले असतील तर ते आपल्याला त्या ठिकाणी बघायचे असतात. विशेष लक्ष आपल्याला पंचायत राजवरती द्यावं लागेल. त्याच्यानंतर विज्ञान, सामान्य विज्ञानमध्ये भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र आणि जीवशास्त्र या तिन्ही विषयाचा अभ्यास आपल्याला त्याच्यात थोड्या फार प्रमाणात करावा लागत असतो. आणि काही मोजके चॅप्टर आहे की ते भौतिकशास्त्र आणि रसायनशास्त्रामध्ये घेतले जातात, तसंच जीवशास्त्रामध्ये सुद्धा घेतले जातात. पूर्ण सगळ्याचा सगळा पूर्ण सिलेबस नसतो, पण थोडे कमी चॅप्टरमध्ये चांगलं याच्यावरती आपण विज्ञान कव्हर करू शकतो. चालू घडामोडी राष्ट्रीय असेल, आंतरराष्ट्रीय असेल किंवा महाराष्ट्राच्या रिलेटेड असेल, मागील एक वर्षापर्यंतचा चालू घडामोडी आपल्याला अभ्यास करावा लागतो.
त्याच्यानंतर पुढचा विषय आहे आपला अंकगणित आणि बुद्धिमत्ता. याच्यात विविध प्रकारच्या प्रश्नांचा आपल्याला सराव करणं गरजेचं असतं. याच्यात दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत, स्पीड आणि ॲक्युरसी, ज्याला आपण अचूकता असं म्हणत असतो. या दोन गोष्टी आपल्याला सगळ्यात महत्त्वाच्या आहे. त्या जर दोन गोष्टी असेल तरच आपला या अंकगणित आणि बुद्धिमत्तामध्ये जास्तीत जास्त मार्क आपल्याला पडतात. आता अंकगणितासाठी 13 ते 14 प्रश्न अपेक्षित आहे. तसंच याच्यासाठी 11 ते 12, याचं थोडं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. बुद्धिमत्ताला कधी कधी जास्त वेटेज येतं, कधी अंकगणितला कमी येतं, तर कधी अंकगणितला जास्त येतं तर बुद्धिमत्ताला कमी येतं. त्याच्यानंतर याच्यात महत्त्वाचे घटक कोणकोणते, तर संख्याज्ञान असेल, लसावी मसावी, सरासरी, नफा तोटा, सरळ व्याज, चक्रवाढ व्याज, काम काळ वेळ, हे इम्पॉर्टंट टॉपिक आहे अंकगणिताचे. आणि सोबतच बुद्धिमत्तासाठी अक्षरमाला असेल, संख्यामाला असेल किंवा सांकेतिक भाषा असेल, नातेसंबंध असेल, तर्क आणि अनुमान असेल किंवा आकृत्यावरील प्रश्न असेल, हे बुद्धिमत्तात विचारले जाणारे प्रश्न आहेत. आणि हे तेवढेच महत्त्वाचे जेवढे इतर विषयाला आपण वेटेज देतोय तेवढ्याच प्रमाणात ह्या विषयाला सुद्धा तेवढंच या ठिकाणी महत्त्व आहे. त्यानंतर आता आपण बघूया की 90 दिवसाचा अभ्यास आराखडा, की ज्याच्यामध्ये आपल्याला पहिले 30 दिवस काय करता येईल, तर सर्व विषयांचा मूलभूत संकल्पना आपल्याला कन्सेप्ट ज्या काही आहे तर त्या समजून घ्याव्या लागतील आणि प्रत्येक विषयासाठी दर्जेदार आणि चांगले पुस्तकं आपण त्या ठिकाणी यूज करू शकतो. सोबतच यूट्यूबवरती असेल किंवा पेड कोर्सेस असतील ते सुद्धा या ठिकाणी यूज करू शकतो. त्याच्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये काय आहे, तर 45 दिवसाचा हा टप्पा असेल. प्रत्येक घटकावरती आपण सखोल अभ्यास या 45 दिवसामध्ये केला पाहिजे. टॉपिकनुसार प्रश्नांचा सराव केला पाहिजे आणि सर्वात महत्त्वाचं मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका सोडवल्या पाहिजेत. त्याच्यानंतर तिसरा टप्पा हा शेवटचे 15 दिवस, म्हणजे 90 दिवसापैकी शेवटचे 15 दिवस आपण संपूर्ण अभ्यासक्रमाची उजळणी करणे गरजेचे आहे. दररोज किमान एक सराव परीक्षा म्हणजे मॉक टेस्ट दिली पाहिजेत. वेगवेगळे प्लॅटफॉर्म अवेलेबल असतात किंवा आहे, तर त्याच्यानुसार आपण काय केली पाहिजेत, तर मॉक टेस्ट दिली पाहिजेत आणि वेळेनुसार सॉल्व केली पाहिजेत. नाहीतर मग काय होतं की बऱ्याच विद्यार्थ्यांना वेळ पुरत नाही आणि वेळेअभावी बरेच प्रश्न सुटतात, तर ते असं काही झालं नाही पाहिजे. आणि चुकांचे विश्लेषण करणे गरजेचे, की आपण कुठे चुकतोय, आपल्याला कोणत्या भागात मार्क जास्त येतात, हे सुद्धा तेवढंच चेक करणं गरजेचं आहे. हे तीन टप्पे आपण अभ्यासाचा आराखडा याच्यामध्ये पाहतोय. त्याच्यानंतर यशाचा जर मंत्र सांगायचं म्हणलं तर नियमित अभ्यास करणं गरजेचं आहे, सखोल सराव, मॉक टेस्ट देणं गरजेचं आहे, वेळेचं नियोजन सुद्धा करता आलं पाहिजे आणि सकारात्मक म्हणजे पॉझिटिव्ह दृष्टिकोन ठेवता आला पाहिजे. चला तर मग.
ची तयारी आपण वन बाय वन एक एक सब्जेक्टनुसार करणार आहे. तुम्हाला या परीक्षांसाठी, सर्व परीक्षांसाठी शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.